नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा सराफा बाजारातून सर्वात मोठी बातमी आलेली आहे. सोन्याच्या भावामध्ये आलतापलत झालेली आपल्याला दिसून येते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आजचा सोन्याचा रेट, ते पण अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटमध्ये, आणि त्यानंतर आपण बघणार आहोत चांदीचा रेट. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूयात. आज जर तुम्हाला एक ग्राम सोनं अठरा कॅरेटमध्ये घ्यायचं असेल तर त्याची किंमत झाली आहे दहा हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये, आठ ग्रामसाठी त्र्याऐंशी हजार एकशे अठ्ठावीस रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख तीन हजार नऊशे दहा रुपये आणि शंभर ग्रामसाठी दहा लाख एकोणचाळीस हजार शंभर रुपये. मित्रांनो, हा तर झाला अठरा कॅरेट सोन्याचा रेट. आता आपण जाणून घेऊ बावीस कॅरेट सोन्याचा रेट. एक ग्रामची किंमत झाली आहे बारा हजार सातशे रुपये, आठ ग्रामसाठी एक लाख एक हजार सहाशे रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख सत्तावीस हजार रुपये आणि शंभर ग्रामसाठी बारा लाख सत्तर हजार रुपये. मित्रांनो, आता आपण चोवीस कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेणार आहोत. एक ग्रामची किंमत झाली आहे तेरा हजार आठशे पंचावन्न रुपये, आठ ग्रामसाठी एक लाख दहा हजार आठशे चाळीस रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख अडतीस हजार पाचशे पन्नास रुपये आणि शंभर ग्रामसाठी तेरा लाख पंच्याऐंशी हजार पाचशे रुपये. मित्रांनो, हा तर झाला सोन्याचा रेट. आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊ. मित्रांनो, आज जर तुम्हाला एक ग्राम चांदी घ्यायची असेल तर त्याची किंमत झाली आहे दोनशे तेवीस रुपये, आठ ग्रामसाठी एक हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपये, दहा ग्रामसाठी दोन हजार दोनशे तीस रुपये आणि शंभर ग्रामसाठी बावीस हजार तीनशे रुपये. तर मित्रांनो, असंच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.